हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की हा जो video आहे तो चेतनच्या वाढदिवसाचा video आहे. पंचवीस फेब्रुवारीला चेतनचा वाढदिवस असतो. तर त्या दिवशी मी ठरवलं होतं की स्पेशली चेतनसाठी बर्थडे केक बनवायचा. नेहमीच माझा प्रयत्न असतो की होममेड केक बनवायचा. जेव्हा केव्हा पॉसिबल होतात गोष्टी तेव्हा मी बनवते, जेव्हा पॉसिबल नाही होत त्यावेळेस बाहेर ऑर्डर देतो आम्ही. पण हा जो video आहे ना तो सियानाचं हे सगळं होण्याच्या आधीचा video आहे. सियाना सत्तावीस तारखेला पडली होती आणि हा जो video आहे तो पंचवीस तारखेचा आहे. त्यामुळे कदाचित या व्हिडिओमध्ये तुम्हाला सियाना दिसेल, पण without plaster. But that's that. Me cake बनवत होते तर जनरली मी काय करते की बॉक्समध्ये जो केक अवेलेबल होतो आपल्याला कुठल्या पण सुपर मार्केटमध्ये वगैरे, बॉक्स्ड केक म्हणतात इथे त्याला, तर तोच मी घेतला होता आणि चॉकलेट फ्लेवर मुलांचा फेवरेट आहे तर म्हणून मग तोच घेतला होता. चेतननाही आवडतो. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती सगळे इन्स्ट्रक्शन्स लिहिलेले असतात की काय काय गोष्टी ॲड करायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीनं तुम्ही हा केक बनवू शकता आणि खूप छान बनतो, चुकत नाही बिलकुल. कारण की बेकिंग म्हणलं की बऱ्याचशा गोष्टी असतात, कदाचित काही गोष्टी चुकू शकतात. तुम्ही समजा व्यवस्थित मेजरमेंट करून इन्ग्रेडियंट्स यूज नाही केले तर सगळा पदार्थ फसू शकतो. तर त्यामुळं मी काय करते की थोडंसं काम सोपं करते आणि हा बॉक्समधलाच केक यूज करते. इथे अंडे वगैरे फेटून घेतलेले आहेत मी. कायम मी अंडे सेपरेट फेटून घेते आणि मग ते बॅटरमध्ये ॲड करते. तर हे जे बॅटर आहे ते आता मी रेडी करून घेणार आहे. खरं तर हा जो video आहे तो तुमच्याबरोबर त्याच वेळेस म्हणजे पंचवीस I think सव्वीस तारखेला शेअर करायचा होता, पण बाकी इतर सगळ्या गोष्टी झाल्यामुळं मागे पडला तो video. तर म्हणलं की नवीन video सुरू करण्याच्या आधी मी जे जुने video काही एक दोन आहेत फिल्म केलेले, म्हणजे हेच वाढदिवसाचे वगैरे, तर ते पहिले तुमच्याबरोबर शेअर करेन आणि मग नंतर नवीन जे आता रेग्युलर video जे आहेत तर ते तुमच्याबरोबर शेअर करेन. So just stay with me. इथे आता हे मी बॅटर ह्याच्यामध्ये टाकून घेते मोल्डमध्ये आणि मी पूर्ण बॅटर नाही टाकणार आहे.
हाफच बॅटर टाकणार आहे. कधी कधी आपण एक मोठाच केक बनवतो आणि मग नंतर तो मधून कट करून घेतो, पण मी थोडंसं सोपं जावं ह्यासाठी दोन वेळा सेपरेट केक लावते, अर्धा अर्धा बॅटर यूज करते. त्याच्याने मग ते कटिंग वगैरे वाचतं आणि कधी कधी कट करताना केक अर्धा पण होण्याची शक्यता असते, कारण की खूप नाजूक असतो. तर म्हणून मग ते नको व्हायला यासाठी अर्धा अर्धा बॅटर करूनच केक मी दोन केक तयार करून घेतले होते.
ह्यातले कुठले चांगले वाटतात? पिंकच.
हम्म. ते लाल जरा जुने आहेत.
ठीक आहे, हेच घेऊ. हे पण मस्त आहेत. कसले आहेत ना हे,
हम्म.
खोटे वाटतात लिटरली.
व्हिडिओमध्ये तर खरंच खोटे वाटतात.
पण ठीक आहे, हेच घेते मग. चला अजून दोन तीन गोष्टी घेऊ आणि घरी जाऊ.
तर जस्ट आता स्टोअरमधनं छान रोजेस आणले आणि लाल होते, पिंक होते, बरेचसे कलर्स होते ॲक्च्युली, पण ह्यातल्या त्यात सगळ्यात फ्रेश जे होते ते हेच वाटत होते. आणि सुश्रुत होता माझ्यासोबत, तर तो पण बोला हेच घे, तर म्हटलं ठीक आहे, एकदम फ्रेश वाटत आहेत छान. आणि काही काही अजून इतर गोष्टी होत्या त्या घेतल्या. हे मला क्रीम चीज हवं होतं फ्रॉस्टिंगसाठी. आणि इथे ना हे चिप्स मिळतात एक, भेंडीचे असतात हे, तर त्याच दुकानात मिळतात ट्रेडर जोजमध्ये, जे america त राहतात आणि व्लॉग बघतायत. तुम्ही कधी ट्राय केले नसतील तर नक्की करा, खूप छान लागतात. तर म्हटलं त्या दुकानात मी आहेच आहे तर घेते. सो आता मी स्टार्ट करते आहे फ्रॉस्टिंग बनवायला. ऑलरेडी भरपूर लेट झाला आहे. सुश्रुत लगेच गेला, कॅमेरा यायला लगेच गेला. एनिवेज भरपूर उशीर झाला आहे. सो मला वाटते की मी आता फिल्म करेन आणि मग नंतर सगळा व्हॉइस ओव्हर करेन, कारण की ते सोपं जाईल. आत्ता सगळं सांगत बसले तर माझं टाईममध्ये होणारच नाही. आणि चेतन घरी येण्याच्या आधी मला सगळं करायचं आहे, पण I don't think ते पॉसिबल होणार. सियानाच्या स्कूलमध्ये सियानाच्या स्कूलमध्ये दुपारी मीटिंग होती दीड तास, तर माझा तिथेच वेळ गेला भरपूर. पण एनिवेज ते जाऊ दे. तर हा केक आता एकदम थंड झालेला आहे आणि दुसरा केक इथे आहे, हा पण एकदम थंड झाला आहे. आता हे काढून घेते. तर हे बघा केक असा झालेला आहे.
घाईघाईने माझी केक बनवण्याची तयारी चालू होती, गडबडच चालू होती म्हणू शकतो, कारण की मला चेतन घरी येण्याच्या आधी केक रेडी करायचा होता. चेतन ऑफिसला गेले होते, तर त्यांचा कधी जेव्हा केव्हा बर्थडे असतो आणि समजा वीक डे असेल, म्हणजे सॅटर्डे संडे सोडून इतर कुठलाही दिवस असेल ऑफिसचा, तर ते बिलकुल ऑफिस चुकवत नाहीत, सुट्टी घेत नाहीत. <laughs> माझ्या बर्थडेला एक वेळ सुट्टी घेतील ते, पण स्वतःच्या वाढदिवसाला त्यांना ऑफिसला जायचं असतं, काम करायचं असतं. तर त्यांचं तसंच म्हणणं आहे की वाढदिवसाच्या दिवशी जास्तीत जास्त काम केलं पाहिजे, जेणेकरून पुढचं येणारं वर्ष पण तसंच असेल. सो ते ऑफिसला गेले होते आणि त्याचबरोबर आता मीटिंग्स वगैरे पण असतात इम्पॉर्टंट, सो असं ऑफिस नाही चुकवतायत किंवा सुट्टी फारशी नाही घेतायत त्यांना, त्यामुळं मग ते ऑफिसला गेले होते. मी म्हटलं तोपर्यंत मग मी घरी सगळं बनवून ठेवेन. बाकी इथे मी हेवी व्हिपिंग क्रीम यूज केलेला आहे, जे की आपण पेस्ट्रीसाठी वगैरे यूज करतो तेच, आणि ते बीटरनी छान बीट करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे क्रीम चीज यूज करते, कारण की इ-, इथे जे हेवी व्हिपिंग क्रीम मिळतं त्याला ना तो थिकनेस जास्त वेळ राहत नाही. सो म्हणून मग मी काहीतरी त्याच्यामध्ये, अ, अजून ॲड करते, म्हणजे हेच, अ, ची-, क्रीम चीज ॲड करते, जेणेकरून ते थोडंसं स्टिफ राहील आणि, अ, फ्रॉस्टिंग केकवरती अप्लाय करताना पण थोडं इझी जाईल. त्याचबरोबर इथे पावडर शुगर घेतलेली आहे. नेहमी मी मिक्सरमध्ये साखर बारीक करून घेते आणि घरीच बनवते, पण तो दिवस एवढा बिझी होता, जसं मी म्हणलं सियानाच्या शाळेमध्ये माझा बराचसा वेळ गेला होता मीटिंगसाठी, तर त्यामुळं मग मी म्हणलं की, अ, दुकानातूनच यावेळेस घेऊन येते पावडर पटकन आणि थोडं काम सोपं होईल. सो म्हणून मग ही पावडर शुगर घेऊन आले आणि ती ॲड केली. तर क्रीम चीज जे आहे त्याला थोडासा आंबटसर, फार नाही, अगदी किंचित असा आंबटपणा असतो. सो त्याच्यामध्ये पहिल्यांदा मी, अ, साखर ॲड केली आणि ते सगळं व्हिप केलं. पण तुम्ही बघू शकता की ते थोडंसं कडक आहे, अ, तर त्यामुळं काय करायचं की त्याच्यामध्ये थोडंसं हेवी व्हिपिंग क्रीम घालायचं, जे की आत्ता आपण बाटलीतून ओतलं ते वालं, आणि मग त्याच्यानी जास्त छान होतं, ते एकजीव होतं. आणि ते सेपरेट, अ, मिक्स करून घेतल्यानंतर, अ, क्री दुसऱ्या भांड्यामध्ये, म्हणजे दोन्ही गोष्टी एकत्र करून घ्यायच्या. हवं असेल तशी साखर ॲड करायची, त्याचबरोबर, अ, व्हॅनिला एक्स्ट्रॅक्ट पण ॲड करायचा, म्हणजे तो जो दुधी वास असतो थोडासा तो कमी होतो आणि व्हॅनिलाचा खूप छान असा इसेन्स येतो. तर ते करून घेतलं, रेडी केलं. आणि त्यानंतर, अ, दोन केक तर मी बनवलेलेच होते, मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं. तर मला असं वाटलं की ओके दोनपेक्षा आपण तीन करूया, कारण की एक केक थोडासा मोठा झालेला हाईटला आणि एक केक छोटा, तर म्हणून मग तो कट करून घेतला मधून. आणि आता ॲक्च्युली मेन काम फ्रॉस्टिंग स्टार्ट करायची आहे, पण त्याच्या आधी केक जो आहे तो जास्त छान म्हणजे मॉइस्ट राहण्यासाठी त्याच्यावरती आपण साखरेचं पाणी टाकून घेणार आहे. म्हणजे केक छान मॉइस्ट राहतो आणि क्रीम आणि केक सगळं छान एकजीव होतं. सो इथे मी तेच करते. आणि चेतन आहेत ना की त्यांना असे गिफ्ट्स वगैरे आवडत नाहीत फारसे, म्हणजे असं शॉपिंग वगैरे त्याच्यामध्ये त्यांना फारसा इंटरेस्ट नाही आहे. तर त्यामुळं त्यांना काय प्रेझेंट द्यायचं, काय गिफ्ट द्यायचं हा कायमच माझा प्रश्न असतो माझ्याकडे. कधी कधी मला माहिती असतं की ओके, जसं लास्ट टाईम त्यांना वॉच घ्यायचंच होतं, सो मी म्हटलं की चला ह्या निमित्ताने मी त्यांच्यासाठी ॲपल वॉच घेते. सो तुम्ही बघितलंच मागच्या वर्षीच्या बर्थडेच्या वेळेस मी त्यांना सरप्राईज दिलं होतं. आणि मध्यंतरीच आम्ही ती ट्रिप वगैरे केली होती, ट्रॅव्हल करून आलो होतो आणि मग यावेळेस मग मी तेच गिफ्ट त्यांना दिलं. सरप्राईज ट्रॅव्हल प्लॅन केला होता. आणि म्हटलं आता अजून काय करायचं, कारण की आपला प्रयत्न असतोच ना वाढदिवसा दिवशी काहीतरी स्पेशल करायचं, सगळ्यांच्या लक्षात राहील असं काहीतरी करायचं, मोस्टली ज्याचा बर्थडे आहे त्याच्या लक्षात राहील असं काहीतरी करायचं. सो केक तर मी बनवलाच होता. चेतनना फ्रूट्स केक वगैरे आवडतं, fruits mostly, mango is his favourite fruit, तर म्हटलं त्याच्याशीच काहीतरी रिलेटेड आपण बनवूया. सो म्हणून फ्रूट केक बनवत होते. आणि त्याचबरोबर अजून एक सरप्राईजसुद्धा प्लॅन केलं होतं, ते कदाचित तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, कारण की या व्हिडिओमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी शेअर नाही करू शकणार, मोठा होऊन जाईल video खूप. पण ते सरप्राईज म्हणजे एवढं बेस्ट होतं, चेतनच्या कायम लक्षात राहील आणि I am very excited to share that with you all. पण येस, या व्हिडिओमध्ये मोस्टली मी केक कसा बनवला आणि फायनल केक कसा रेडी झाला हे तुमच्याबरोबर शेअर करते आहे.
केक मी फ्रीजमध्ये ठेवून घेतला होता थोड्या वेळ, कारण की क्रीम थोडंसं घट्ट होण्यासाठी. आणि मी एवढंच क्रीम यूज करणार आहे. साईडला तुम्हाला दिसत असेल केकचा कलर. एक फर्स्ट ऑफ ऑल मी जे केक First of all me J cream बनवलं ते तेवढं नव्हतं आणि सेकंड थिंग is की कमी क्रीम खाल्लेलं कधीसुद्धा चांगलंच आहे आणि तसाच केक आपल्याला आवडतो. कधी कधी तर आपण क्रीम काढून टाकतो आणि मग केक खातो. सो मी म्हटलं की it's good की क्रीम जरा कमीच वापरलेलं. सो असं आहे. आणि आता ह्याच्यावरती थोडंसं मी डेकोरेशन करून घेणार आहे. मोस्टली मी फ्रूट्स वापरणार आहे. तर अजून ठरवलं नाही कोणकोणते फ्रूट्स यूज करायचे, पण सध्या तरी इथे स्ट्रॉबेरी कट करून घेतलेली आहे, तर ती छान ह्याच्यावरती अरेंज करेन आणि साईडला थोडंसं छान डेकोरेट करेन असं म्हणते. सो बघूया आता कसा होतं ते. फ्रूट केक बनवायचा माझा प्लॅन आहे, बघू. मी विचार केला की ग्रीन कलरचं थोडंसं फ्रॉस्टिंग जे आहे त्यांनी बॉर्डर करून घेते इथे पहिल्यांदा, त्याच्यानी बाकीच्या फ्रूट्स चे जे कलर्स आहेत ते छान एनहान्स होतील. बघूया.
Um, I want to help you to decorate the cake. Please.
What?
I want to help you decorate the cake. <sighs> It looks so beautiful.
Thank you.
Almost done. Almost done.
तर असा मस्त केक डेकोरेट करून घेतला. आता परत मी फ्रीजमध्ये ठेवते, कारण की काय होतंय, मेल्ट होतंय क्रीम थोडंसं गरमीने.
केक बरेच वेळा मी फ्रीजमध्ये ठेवत होते. पहिला जेव्हा मी क्रीमचा लेअर लावून घेतला तर त्यावेळेस पण मी फ्रीजमध्ये ठेवला. त्यानंतर क्रम कोट म्हणतात, म्हणजे बेसिक क्रीम लावून घेतलं होतं सगळ्या केकवरती, त्यानंतर पण फ्रीजमध्ये ठेवला होता. आणि आता जेव्हा हे फ्रूट वगैरे कट करायचे होते मला तर त्यावेळेससुद्धा फ्रीजमध्ये ठेवला. म्हणजे क्रीम सेट करण्यासाठी तुम्हाला केक मोस्टली फ्रीजमध्ये ठेवायलाच लागतो, त्याच्याने चांगला सेट होतो केक. इथे सगळे फ्रूट केक कट करून घेतले आणि शौर्याला मला हेल्प करायची होती, सो मध्ये मध्ये मी त्यालासुद्धा हेल्प करायला देत होते. आणि जसं तुम्ही बघतच आहात माझी फुल गडबड झालेली, पण I was trying my best. आणि खूप छान असा डेकोरेट झालेला केक, येलो आणि रेड कॉम्बिनेशन एकदम भारी दिसत होतं, सगळ्यांना खूप आवडला. आणि आम्ही बर्थडे पण छान सेलिब्रेट केला, सगळेजण छान रेडी झालो होतो. मी चेतनना एक सरप्राईज दिलं, ते तुम्हाला या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणारच आहेत. पण आजचा हा केक बनवण्याचा जो म्हणजे केकची रेसिपी म्हणा किंवा केकचं डेकोरेशन म्हणा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला कशा वाटल्या हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर पुढचा video बघायला अजिबात विसरू नका. परत सांगते, आम्ही खूप छान असं सेलिब्रेशन केलेलं आहे.
तर भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.